अरे गार जारीं। जारीं या प्रोडक्ट मध्ये एक लाख वीस हजार रुपये तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचारच करत झाली काय काय बोलतात झाली किती पोलीस आले तुझ्याकडे दोन कि तीन त्यांनी एक लाख वीस हजार रुपये दिलेले आहेत याची तुझ्या नाकार नोंदवायची त्या आगीच्या प्रकरणामध्ये ना त्या पाच लाख रुपये रुपयाची मागणी घेतली एकच प्रकार नाही काही घटना घडू द्या गाडीला धक्का लागला तरी पोलिस पैसे घ्यायला लागले गाव आहे काय काय लांब या गावामध्ये या गावात पोलिसांची भीती आता तो दरडे खोर बाजूला राहिले इथे या पोलिस स्टेशनच्या बाजूला लॉजेसवर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी तिथे बेसला वेशला तुम्ही बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय तुमच्याकडनं होत असेल तर कसं काय थांबायचं आम्ही

अरे अजय ते काल तुम्ही स्वप्नील राखुंडेला बोलवलं का स्वप्नील राखुंडे सांगितलं बोलवतो मला बोलवलं होतं अच्छा आणि मग काय केलं त्याचं पुढं पुढं काय केलं अरे पोचतो नाही तुम्ही कुठं काय केलं ते सांगा पाहिलं मला

अच्छा चल तुमच्या पोलीस मी हे सांगितलं आगीच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपयाची मागणी केली कोणी तुमच्या त्या देवळीचा जो कॉन्स्टेबल आहे त्या सगळ्यांना एसीबी वाले निघते वाचले त्या दिवशी सर्च ते आमदार साहेब आले पोलीस स्टेशनला कालच्या केस मध्ये कोणी एक लाख वीस रुपये घेतले त्या त्याच्यात आपल्याला रेपैते आहे ना अट्रस्ट घेतले त्याकडनं आरोपीकडनं दुसरा माणूस आहे क्लास पोरा राहिले त्याच्याकडनं

काही घटना घडू द्या गाडीला धक्का लागला तरी पोलिस पैसे घ्यायला लागले गाव आहे काय काय लावू आहे गावामध्ये नाही नाही असं नाव मी तुम्हाला जबाबदारी सांगतोय मी कधी असं विनाम लावले करून लावू दे दाखवत आपल्या बोललं करून देतो तुम्हाला मी नितीन पण सोबत अजय वेळवाली घेऊन टाकतो बनवून टाकू ते या गावात पोलिसांची भीती आता तो दरडे खोरचो बाजूलाच राहिले इथं पोलिसच दरडे अरे या माल ह्या पोराने पैसे आणले ना काल एक लाख वीस रोड ना त्या मित्रांनी पैसे जमवले तो माझा ट्रान्सपेट आहे माहिती असून म्हणजे म्हणजे मला तुम्हाला काल एका आमदाराचा फोन आला होता नांदगावच्या नाही का कारे त्यांनी केलं ना तरी फोन म्हणजे जवळजवळ म्हणून राजभू तुमच्याकडे पाच लाख रुपये कोणी मागितले होते नाही बोला ना बोला काही काही मी तुम्ही कसली चिंता करता किती त्रास झाला तुम्हाला त्या प्रकरणात त्याला या तुम्ही तुमचा एक अर्ज घेतो फक्त मी हे सगळ्या पोलिसांना अर्ज आली हे आली नाव कुटली साहेब मला काय मला काय तिथं काही मी कोणाची बाजू नाही तू किती रुपये माहिती तुमच्याकडे किती दिले ठीक आहे तुम्ही यावर दोन मिनिटं बोलतो अहो हे लोक असे साहेब आयुष्यात कोणाच्या भांगीत पडणार नाही इथं व्यापार पारदर्शक काम काय बोलतात तुम्ही प्रत्येक घटनेत एक गाडीचा धक्का धक्कादायक मी माणसं उभे करतो तुमच्या समोर हे नाही सरवणार या गावात आणि तुम्हाला सांगतो काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात इथं वेक्षा व्यवसाय चालतो काल माझ्या घरी महिला आल्या काल आ, मी कालपासून या विषयावर परेशान आहे मी डीजी मॅडमांची भेट घेतली मी काय चाललंय बाईक सगळं या पोलीस स्टेशनच्या बाजूला या लॉजेस तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी तिथे वेसला वेसला जाईल तुम्ही बघता काय शंभर फुटावर तुमचे व्यवसाय व्यवसाय चालू आहे तुमच्याकडनं होत नसेल तर कसं काय चालवायचं मी आणि मला घरी आल्यात बाया सांगायला महिला त्या महिलेला फोन लावले त्या आपल्या याच्या बाईला हा त्या बाईला फोन लावला आणि महिला तक्रारी करता आमच्याकडे बरोबर दादा पण ते

बरोबर आमदाराच्या घरी महिला यायला लागल्या हे काय चाललं गावात या गुन्हे आणि पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करा याच्यामध्ये जे जे असतील त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होईल आणि त्यांना मला आज अटक पाहिजे तर पोलिसांना बोलवा तुम्ही इथं पहिले बोलवा आणि नाही पहिले त्या पोलिसांना बोलवा जे इन वाला त्यांना अटक पाहिजे ना मला जर अटक नाही झाली तिथून जात नाही कोणी उत्तर केले सगळे आणि कोणी सांगितलं तुम्हाला ऐकायचंय की तुम्हाला महिला काय सांगतात हे असं चालणार नाही तो राजा मेडिकल वाला इतका सरळ माणूस आहे साहेब आयुष्यात कोणाच्या भांगडीत न पडणारे लोक रडायची वेळ आली माणसाला मी कुठे होतो त्या दिवशी याला जम्मू काश्मीरला त्या दिवशीची घटना वाटत बँगलोरला होतो की जम्मू काश्मीरला बँगलोर हा ते म्हणत की मला पाच लाख रुपये मागतोय तो प्रशांत पाटील तो कॉन्स्टेबल एवढी मस्ती पोलिसांची पाच पाच लाख अरे या पोराकडून एक लाख वीस हजार रुपये घेतले तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचार झाली आता एकदम अरे पाटील कोणी पैसे ना मी डीजी मॅडमची भेट घेतली जे चाललंय सध्या एकदम चुकीचं चाललंय चार पाच पोलिसांची नाव आहे ठीक आहे त्या लोक घाबर येत नव्हता हा त्याने मला काल याच्यासाठी फोन नाही केला की लोक मला पोलिस आरोपी करून टाकतील बघ मी पैसे देऊन बघा होतो काय संमत साहेब त्याचा आता मला सांगा तुमचे शंभर कर्मचारी किंवा माझ्याकडे पन्नास कर्मचारी किंवा आता रिलायन्स इंडस्ट्रीज मध्ये एक हजार कर्मचारी तेवढे मोठे ऑफिस असेल एखाद्या प्रकारामध्ये कुठे तुम्ही इतक्या कर्मचाऱ्यांनी कुणी वाईट प्रकार केला असता आपण इथल्या एखाद्या नाव आमचं खराब होणार नाही नाही त्या कर्मचाऱ्याने जर वाईट प्रकार केला एखादा म्हणजे माझ्याकडे पन्नास कर्मचारी आणि उद्या उठून एखादं कोणी काही चुकीचं काम केलं माझा काय दोष त्याचा तेव्हा त्याच्याकडे कामाला आहे अहो ती एवढी रेप्युटेड फर्म आहे आम्ही लहानपणापासून ओळख हो त्या पोराला त्याने भुले साहेब पुढे बोलायचं त्याला फिरायचं चालू करायचं फिरायचं अरे कुठं आजे पाटील नंतर चालू करतो तयार आहे तयार कोण घेतो तुमची शैक्षणिक नाही घेणार बस बस मी पण देतो बाकी काम बाकीचे बाकी बाकीचा कामाचा काय संदर्भ द्या तो माझ्याकडे कर्मचारी होता बा काय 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 की नाही तो आप तो तो सारी पूजा बस सारी पूजा बस सारी क्या तू बंगला जाओगे जिले आरुषा लेते हो तो तुझे एक ऊपर चेक भाई दे बस ऊपर 안녕하세요. <음> <음> <삭일> मागितले कदम भरला त्याला तुम्हाला असं त्याला आरोपी करू या घटमकाहून म्हणजे त्याचं इंटेन्शन म्हणजे बघा हा आणि कायद्यात पण बसलं पाहिजे ना पैसे मागायचं कारण काय तू कर्प्यात दाखल झाली दोन दिवसामध्ये तू माझ्याकडे कामाला होता आणि म्हणून तुला आम्ही आरोप तपास अरे, तो आगी आगी तो तो अरे द्या। एद एद हो पण हे त्या दोघं सोबत होते ना बस मग दोघांमध्ये अरे बाबा तसं नसतं ते पैसे एकाने घेतले हे घेताना हे ना पैसे घेताना ते मी काल मला जळगाव पाठवलं हे त्या घटनेच्या ठिकाणी होते दे ना तुला दम कोणी दिला दोन नदी होते का आणि हे बंद होते तपासाच्या वेळेस साइडला बसले जे घडले या साईडला बसले होते दोन जणांनी कागापत्रात होते अरे हा दम लो त्याला सोबत होते सांगतो आम्ही तुम्ही सोबत होते आम्ही म्हणतोय पैसे तुम्ही घेतले ज्यांनी घेतले सोबत हे होते तेच म्हणतोय आम्ही सांगतो पैसे घ्यायच्या वेळेस स्वतःला तुला घटना नशी घडली माहित नाही हाकूबी सांगते एक लाख मी झालो तुझा पोलीस कॉन्स्टेबल एक काय घेणार आहे का आम्हाला कळत नाही तुम्ही आता या घटनेच्या वेळेस पैसे त्यांनी स्वीकारले ते सोबत होते दोघ हे बाजूला होते ते लिहत होते हे लिहत होते जी घटना घडली तशीच देतोय आम्ही छोटी पिढ्याने एक शब्दही फोटो खोटं त्याच्यात टाकत त्याच्यात ते होते तिथे घटनेच्या ठिकाणी दादा, दादा ना ना। दा मी फक्त येणार नाही पैसे तू घेतले असा तूच म्हणत नाही मी म्हणत नाही दादा माझे रोल नाही ना दादा आपण आता एक लागली धर मध्ये मी त्यांची नोटीस खाली मला मध्ये मिळणार जरा तिकडे मध्ये जरा सोडून का म्हणजे अटक करायची तुम्हाला यांना सगळ्यांना मी तुम्हाला मी हल्ला नाही पण मला सगळी अडकित लागतीला

शांत ठेवाने आणि एकदम प्रॉपर त्याच्यामध्ये एकशे चौसष्ट करून घ्या त्याने तुम्हाला पैसे दिले त्याचा द्या किंवा हे पैसे आशे असे शिकाले होते आणि हे मी जाणून दिले त्यानंतर जे पैसे होते आणि जे पैसे यांचेच आहेत याचं पण काय लागलं म्हणजे एका दिवसात तुम्हाला ধৰ যি থাক নিক মই ফোন एका अल्पवयीन मुलीने पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला होता त्या गुन्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या मुलीला नेण्यात आलं होतं अशा दृष्टिकोनातून तो जो आरोपी एका ठिकाणी काम करत होता त्या टायपिंग इन्स्टिट्यूटच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला हा कर्मचारी तुझ्याकडे काम करतो आहे ती मुलगी इथं टायपिंग क्लासेससाठी पण आलेली आहे म्हणून ज्या जागेत गुन्हा घडला त्या जागेचे मालक म्हणजे त्या टायपिंग संचालकाची आई सत्तर पंच्याहत्तर वर्षाची महिला तिच्यावर तुझ्या भावावर आणि तुझ्या सगळ्या परिवारावर गुन्हे दाखल होतील असा दम दावून भीती निर्माण केली तो घाबरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा मला या गुन्ह्यातनं मदत क कशी करता येईल काय करता येईल माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही तो पोलिसांना विनंती करत असताना देखील पोलिसांनी त्याच्याकडनं पैशांची मागणी केली तीन लाख रुपयाची मागणी केली आणि तीन लाख रुपयाच्या मागणीनंतर त्याने पहिले पन्नास हजार रुपये दिल्यानंतर म्हटले की दहा वाजेच्या आत जर तीन लाख रुपये तडजोड जे काही ठरेल तेवढे पैसे जर आणले नाही तर तुझ्यावर आम्ही रात्रीच्या रात्री, रात्री गुन्हा दाखल करू एक लाख वीस हजार रुपये त्याने सगळ्या मित्रांकडून जमून जिथं आपण न्याय घ्यायला जातो त्या कोर्टाच्या आवारातच परिसरातच तिथं पैसे दिलेत ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जातो त्यांनीच त्यांच्याकडे खंडणी वसूल केली आणि त्या पोलिसाने एक लाख वीस हजार रुपये त्याच्याकडे खंडणी स्वरूपात घेतले ही घटना तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सगळे जमले असताना मला माझ्या काही जवळच्या सहकाऱ्यांनी ही घटना सांगितली की असा असा प्रकार घटला एक लाख वीस हजार रुपये जे जमून देण्यासाठी त्यांनी त्यांच्या मित्रांकडून पैसे घेतले त्याच्यामुळे तो कानावर माझ्या आला मी या प्रकरणाची सर्व वस्तुस्थिती तपासून घेतली नंतर असं लक्षात आलं की पोलिसांनी यामध्ये त्याला खंडणी वसूल करून त्याला त्रास दिलेला आहे मी स्वतः पोलिस स्टेशनला त्यांना घेऊन आलो चार तासापासून पोलिस स्टेशनला बसलो आणि आत्ता त्या पोलिसावर फिर्याद दाखल गुन्हा दाखल करायला सांगितलं फिर्यादही दिली ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो जे पोलिस आम्हाला शेल्टर देतील तर त्याच पोलिसांकडनं जर अशी भीती निर्माण व्हायला लागली तर हे योग्य नाही मध्ये मी कायम सांगतो सर्वसामान्य लोकांना वेठीस झाड्यांना बिलकुल सोडलं जाणार नाही चुकीच्या प्रवृत्तींना तो कोणीही असू द्या कितीही मोठा असू द्या चुकीला माफी नाही जे पोलिस याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील तो एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आता तपासही दिला जाईल त्या पोलिसांनाही मी अटक करायला सांगितली आहे आणि एक लाख वीस हजार रुपये जी मागणी झाली होती जे पैसे दिले होते ते देखील डी वाय एस पींनी हस्तगत केले स्वतः जाऊन त्याच्या घराची झडती घेतली एक लाख वीस हजार रुपये देखील मिळून आले आहेत आता त्याचाही पंचनामा होतो आहे मी आपल्या माध्यमातून या चाळीस गावकरांना सगळ्यांना विनंती करेल प्रशासनातनं जर आपल्याला कधी काही त्रास होत असेल चुकीच्या मार्गाने आपल्याला कोणी ब्लॅकमेल करत असेल चुकीच्या पद्धतीने जर आपल्याला काही त्रास होत असेल तर जर तुम्हाला पोलिसांकडनं जर न्याय मिळत नसेल असं जर तुमच्या मनात येत असेल तर मंगेश चव्हाण म्हणून तुमच्या पाठीमागे कायम उभा राहील आयजी सरांशी या विषयावर बोलणार आहे असे प्रकार यापुढे बिलकुल खपून घेतले जाणार नाही त्यांनी मला आश्वस्त केलं आहे ॲडिशनल एस पी मॅडमांनी सांगितलं पंधरा दिवसापर्यंत आम्ही हे सगळं स्ट्रीमलाईन करू सगळ्या पोलिसांना या संदर्भात सूचना देऊ मी त्यांच्याकडनं अपेक्षाही व्यक्त करतो की हे पोलीस प्रशासनातला भाग सुटेल परंतु प्रश्न असा निर्माण झाला आहे की एक लाख वीस हजार रुपयापर्यंतची लाच एक पोलीस कॉन्स्टेबल मागतो आहे यामध्ये अजून काही मोठे अधिकारी आहेत का हे देखील मी त्यांना तपासायला सांगितलं